सगळेजण? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा, तर गरबा खेळायला सगळेजण जायला सुरुवात झालीच असेल. मग सगळ्यांचं काय प्लॅनिंग काय ठरलंय? कारण की आज शुक्रवार आहे, खरं तर उद्या आणि परवा जास्त मजा असेल. मग काय म्हणता बाकीचे? आज मी live तुमच्याशी बोलायला खास आली आहे, एकटी आली मुद्दामच. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला माझ्याशी मला सांगायच्या आहेत. माझी यूट्यूब family खूप छान आहे, खूप सपोर्ट करते, पण गेल्या काही दिवसापासून व्ह्यूज खूप खूपच कमी येत आहे. प्लीज असं काही करू नका. तुमची रिक्वेस्ट आहे, कळकळीची विनंती आहे माझी की जर तुम्ही असं काही करा, म्हणजे असं जर व्ह्यूज खूप कमी आले तर माझं चॅनल डेड होईल आणि मग मला परत हे चॅनल बंद करून दुसरं चॅनल ओपन करावं लागेल. तुम्ही मला इथपर्यंत आणलं, प्लीज आता आता हात नका सोडू, आता मी खूप जोरात पडेन खाली. रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला सगळ्यांना की जसे तुम्ही मला आ, म्हणजे गेल्या महिन्यापर्यंत व्ह्यूज देत आले तसे व्ह्यूज आता पण द्यायला सुरुवात करा. का कुणास ठाऊक व्हिडिओ आवडत नाहीत का तुम्हाला? तसं मला कमेंटमध्येही सांगा. मी व्हिडिओ मी आणि माझे मिस्टर आणि माझी मुलगी, म्हणजे आमची छोटीशी family व्हिडिओ बनवायचे खूप छान छान प्रयत्न करतो, पण मग तरी पण तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ छान पोहोचत नाही असं मला वाटतंय. जर तुमचे व्ह्यूज येत नाही आहेत तर परत एकदा प्लीज रिक्वेस्ट करते की व्ह्यूज द्या. तुमच्या व्ह्यूजमुळेच मी आजपर्यंत एवढी मोठी झाली, एवढी उभी राहिली आहे. तुम्ही व्ह्यूज दिले तर मला अजून सपोर्ट होईल आणि जर तुम्ही आता व्ह्यूज नाही दिलेत तर माझं चॅनल डेड होईल. एवढी केलेली मेहनत, आशीर्वाद परत मला हे होऊन जाईल. तुमचे आशीर्वाद वाढू द्या, जोर भरभराटीने वाढू द्या. जसे तुम्ही मला आधी सपोर्ट करत होते तसे परत सपोर्ट चालू राहू द्या. कुठे गेले सगळेजण? live ला पण बघा आता आधीपर्यंत खूप येत होते, आता live ला पण खूप कमी जण येत आहे. आमचं काही चुकतंय का तर आम्हाला सांगा, पण असे नका रागवू आमच्यावरती. म्हणजे मी काही तुमच्याकडे पैशाची मदत नाही मागणार आहे, फक्त एवढीच मदत मागते की तुम्ही मला जे आतापर्यंत एवढे छान व्ह्यू देत होते, का तुम्ही व्ह्यूज कमी केले माहिती नाही. प्लीज व्ह्यूज वाढवा. Hi hi attitude king sir, hi Ayesha kitchen, Anushka kitchen, hi Ayesha Sharma, hello. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्ही मला प्रश्न विचारा, काही चुकतंय का माझं व्हिडिओ करताना ते मला सांगा, कारण की व्ह्यूज खूपच प्रमाणात कमी येत आहे. आयेशा शर्मा मॅडम, मी खूप छान आहे, तुम्ही कशा आहात? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का?
Hi Vasant sir. Funny old man म्हणून आहेत आहेत त्यांचं नाव. ते विचारतात मॅडम कसे आहात? तर मी खूप छान आहे सर. पण मग तुम्हीही सांगा की का बरं तुम्ही पण व्ह्यूज कमी देताय आम्हाला? मी काही व्हिडिओ चुकी करते का बनवताना, की माझ्याकडनं काय तर चुकी होते का व्हिडिओ बनवताना? स्मिता मॅडम हाय मावशी, नमस्कार मावशी. हो सर, तुम्ही आता हे फनी ओल्ड मॅन म्हणून आहेत, त्यांनी मला कमेंट केली की तुम्ही खूप छान ॲक्टिंग करता, तुम्ही सग ॲक्टिंग छान करते तरी पण मला का माहीत नाही, एक तर यूट्यूब व्ह्यूज देत नाही आहे किंवा मग माझे जे सबस्क्रायबर आहेत ते कुठेतरी नाराज झाल्यासारखे वाटतंय मला, तर प्लीज माझ्यावर नाराज नका होऊ. माझे मिस्टर आत्ता जॉबला गेलेले आहेत. हो आयशा मॅम, माझं जेवण झालंय. सॉरी तुमची कमेंट वाचायला थोडासा वेळ लागला मला. मी सगळ्यांना परत एकदा तेच सांगते की आज अशा पद्धतीने मला व्हिडिओ बनवायला म्हणजे खूप त्रास होतोय की व्ह्यूजच खूप कमी कमी झालेत. असं नको व्हायला की तुम्ही मला एवढा सपोर्ट केलाय आणि माझं अचानक चॅनल डेड झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, खूप मोठं नुकसान होईल माझं. मी तुमच्यापर्यंत येण्यासाठी मला परत नवीन चॅनल ओपन करावं लागेल. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, जेव्हा चॅनल डेड होतं तेव्हा तीन महिने मी व्हिडिओ नाही टाकू शकत, मला नवीन चॅनल ओपन करावं लागेल, मग त्याच्यासाठी मग परत नव्याने सुरुवात करावी लागेल. हो फनी ओल्ड मॅन, हो मी आता म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगते की मी फेसबुकवर पण जाते यूट्यूबचाच विषय घेऊन की बुवा माझं असं काय चुकतंय, तर त्या तिथं पण मला खूप सरांनी कमेंट केल्या की मॅडम तुम्ही नाशिकच्या आहात तर थोडेसे आउटडोअर व्हिडिओ बनवा. तर नक्कीच तुम्हाला सांगायचं आहे मला हे की उद्यापासून आउटडोअर व्हिडिओ यायला लागतील आपले, म्हणजे आम्ही आमची family थोडंसं बाहेर चाललो उद्यापासून. तर मी रोज live यायचा प्रयत्न करते, रोज live येते सुद्धा. तर तुमच्या सगळ्यांचा जर सपोर्ट असेल तर माझा आउटडोअर व्हिडिओ पण मी खूप छान प्रमाणे बनवायचा प्रयत्न करेल. म्हणजे खूप जणांचं असं म्हणणं आहे की मॅडम तुमची ॲक्टिंगपेक्षा तुमच्या मिस्टरांची ॲक्टिंग खूप छान आहे, त्यांना जास्त व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करा. तर तो प्रयत्न माझा चालूच असतो आणि त्यांचा आणि माझं ॲक्च्युली शेड्यूल मिक्स नाही होत म्हणून तो मागे पडतात आमचे व्हिडिओ, असं मला वाटते. तर तुम्हाला माझी का माझ्या मिस्टरांची ॲक्टिंग आवडत असेल तर प्लीज आम्हाला दोघांना सपोर्ट करण्यासाठी प्लीज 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 रिक्वेस्ट आहे की आम्हाला व्ह्यूज द्या. तुम्ही माझ्या पेजला जाऊन चेक करा की खूप छान छान व्हिडिओ येतात, म्हणजे असं वाटतं की एवढे छान छान व्हिडिओ करतोय, का तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचत नाहीये, की तुम्हाला नोटिफिकेशन माझं येत नाहीये का, ते मला कमेंटमध्ये सांगा. आयशा शर्मा, thank you तुम्ही लाईक केल्याबद्दल.
म्हणून मी आता ठरवलं की मी माझ्या यूट्यूब family मेंबरला असं live येऊन भेटेन, त्यांच्याशी गप्पा मारेन, त्यांच्याशी बोलेन. त्यांना जर राग रुसवा आला असेल माझ्याविषयी काही पण, तर ते मला कमेंटमध्ये येऊन सांगतील. अनुष्काच किचन मी व्हिडिओ पाहत मी रडत नाही आहे तुमच्याकडे. खूप असं ना माझा आता अंतरात्मा असा रड रडू रडू रडत झालाय की म्हणून मी तुम्हाला सांगते सगळ्यांना, प्लीज परत एकदा रिक्वेस्ट करते. तेच तेच का बोलतेय, कारण की तुम्हाला तुम्ही समजू शकता की माझ्यावरती काय बिततीये किंवा माझ्या family वरती आता काय बिततीये, की आम्ही प्रत म्हणजे रात्री कधी कधी ना खरंच रात्रीचे एक दोन पण होतात. एक छोटासा शूट घ्यायला पण एक दोन वाजतात कधी कधी, किंवा त्याच्या मागून तुम्हाला खरं सांगते की कधी कधी माझी ॲक्टिंग खूप खराब होते. त्याच्यामध्ये आमच्या नवरा बायकोचं पण खूप सारं जोरदार भांडण होतं की बुवा हे म्हणजे तुला तुझ्या तुझ्या अशा चुकीच्या ॲक्टिंगमुळे आपले सबस्क्रायबर नाराज होतील. तू हो मी फॅन बंद, फॅन स्लो होता, दोनवरती फॅन होता, पण तुम्हाला माझा आवाज येत नसेल, मी फॅन बंद करून टाकला. तर तुम्हाला मला हे सांगायचं की कधी कधी रात्री दोन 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 एक एक दोन दोन वाजता पण शूट होतं, कारण की मिस्टर रात्री साडेबारा वाजता घरी येतात ड्युटीवरनं, त्यांची शिफ्ट वेगवेगळी असते म्हणून. मग तेव्हा आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा किती वेळा रात्री एक एक दोन दोन वाजता आमचं भांडण होतं शूटमध्ये की नाही ही ॲक्टिंग बरोबर झाली नाही आहे, तर तू परत आता रिशूट करायचं आपल्याला पूर्ण व्हिडिओचा. मग मग माझं एवढंच म्हणणं आहे की व्हिडिओच्या मागे खूप सारी मेहनत घेतच असतो आम्ही, छोटे छोटे व्हिडिओ बनवायमागे पण खूप मेहनत घेत असतो, तुमच्यापर्यंत नवीन नवीन मेसेज पोहोचवायचे प्रयत्न करत असतो. तर प्लीज प्रत्येकाने मला सपोर्ट करा. मी सपोर्टचीच अपेक्षा तुमच्याकडनं करते. मी कुठल्याही प्रकारची तुमच्याकडे पैशाची आर्थिक मदत नाही मागत. फक्त व्ह्यूज द्या, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आमचं थोडंसं family काम आहे बाहेर, तर आम्ही उद्यापासून बाहेर चाललेलो आहे family. तर आमचे उद्यापासूनचे व्हिडिओ तिथले असतील तर तुम्हाला लोकेशन्स कसे वाटतील ते मला सांगा. उद्या मी live जाईन परत एकदा, तेव्हाही मला सांगा की तुम्हाला कसं वाटेल माझ्यासोबत रोज रोज live गप्पा मारायला, आवडतील का? ओके, तुम्हाला आता आवाज नाही येतो का? Thank you तुम्ही कमेंट केल्याबद्दल. तेव्हा माझी बघा मला असं कळली चुकी माझी की मी हे चुकली आहे, तर मग मी आता बघा तुम्हाला सांगितलं की मॅडम तुमचा आवाज आवाज येतोय, मी लगेच ते बंद करून म्हणजे माझ्या चुका दाखवा तुम्ही, म्हणजे मी त्या गोष्टींवरती लगेचच काम करेन, म्हणजे तुम्ही रागवू नका त्या गोष्टींसाठी, असं मला म्हणायचं आहे. हो, मी व्हिडिओ करत राहीन, देव माझ्यासोबतच आहे, पण देवासोबत माझे यूट्यूब family आहे, जे माझे सबस्क्रायबर्स आहेत ते पण माझ्यासोबत राहतील, तर मला खूप जास्त सपोर्ट मिळेल.
आणि मी ना ज्या ठिकाणी आता चालली त्या ठिकाणी मी माझा मराठमोळा लुक करून एक मराठमोळा दुसऱ्या स्टेटमध्ये जाऊन, म्हणजे दुसऱ्या राज्यात जाऊन मराठमोळं लुक करून त्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तर लोकांचे काय रिॲक्शन असतील तिकडे जाऊन हेही आपण बघूया. आणि माझं सांगायचं एवढंच आहे की मी जे छान छान व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करते ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, म्हणून मी तुम्हाला सांगते की नक्की माझ्या व्हिडिओला बघत राहा. नसेल तुम्हाला नोटिफिकेशन येत असेल तर दिवसातून एकदा तरी माझ्या जाऊन ओपन करा माझा अकाउंट आणि त्याच्यावर जाऊन बघा की हिचा आज व्हिडिओ आला आहे का, की तुमच्याकडे नोटिफिकेशन येत नाही आहेत का, तर मला एकदा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी काहीतरी बघेन यूट्यूबला वगैरे सेटिंग वगैरे करेन. कारण की मला मध्यंतरी खूप जणांचं असं म्हणणं होतं की मॅडम तुमचे व्हिडिओ येत नाही आहेत, पण मग असं काही नाही आहे, मी रोजच व्हिडिओ टाकते, दिवसातनं एक दोन व्हिडिओ माझे असतातच असतात. हा मी live येत नाही आहे, पण आता live पण यायचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे माझा. मग नवरात्रीची सुरुवात कशी झाली, कालचा दिवस कसा गेला, आज दुसरा दिवस आहे. ज्यांचे उपवास आहेत त्यांच्या त्यांना देवी अंबे माता खूप खूप शक्ती देऊ दे. आणि सगळेजण गरबा खेळायला कुठे कुठे जाणार आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी नाशिकमधले आहेत त्यांनी मला सांगा, आणि जे नाशिकमधले आहेत ते कालिकेच्या यात्रेला जाणार आहेत का, कारण की नाशिकमध्ये सगळ्यात मोठी यात्रा असते कालिकेची, दहा दिवस खूपच जास्त मजा येते त्या यात्रेमध्ये, पण यावेळी आम्ही नाही आहोत यात्रेत जायला. म्हणजे आम्ही मी तुमच्याशी आता थोडं म्हणजे स्पष्ट म्हणजे काय लपवायचं नाही का, मी आधी आम्ही समोर दुसऱ्यांचे व्हॉइस घेऊन आम्ही दुसऱ्यांचे व्हॉइस घेऊन पहिले व्हिडिओ बनवायचो, पण मग आत्ता काही लेटेस्ट एक दीड महिन्यापासून आम्ही आमची क्रिएटिव्हिटीने नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. हां, फनी ओल्ड मॅन, तुम्ही काय काम करता? तर मी आहे एक छोट्या कंपनीत आहे कामाला, करते जॉब, माझ्या घरचा निवारा होईल एवढा छान. आणि मी नाशिकमध्ये जॉबला आहे, इंदिरानगरला. मग सगळ्यांची जेवणं झाली का? राधे राधे. हॅलो. मी तुमच्याकडे छोटीशीच गोष्ट मागितली आहे की मला भरपूर व्ह्यूज द्या, जसे तुम्ही मला आधी सपोर्ट करत होते तेवढं आता पण सपोर्ट करा. काही नाही सर, तुमच्यासोबत बसून सगळ्यांसोबत बसून मी live गप्पा मारतीये. तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा. मी तुमच्याकडे एक छोटीशी मदत मागितली, ती मदत नक्कीच तुम्ही सगळेजण मला कराल अशी मला अपेक्षा आहे.
आणि तुम्ही मला फेसबुकला पण जॉईन होऊ शकता, इन्स्टाला पण जॉईन होऊ शकता. हो सर, फनी ओल्ड मॅन जे आहेत, हा मी गरबा खेळताना व्हिडिओ करणार आहे. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी बोलली की मी दुसऱ्या राज्यात चालली, त्या राज्यामध्ये जाऊन मी माझा मराठमोळी लुक घेऊन गरबा खेळणार आहे. मग तेव्हा गरबाही होईल, लोकांची रिॲक्शन्सही तुम्हाला बघायला मिळतील आणि एन्जॉयही कर तुम्ही कराल. मग मला गरबा काही एवढा परफेक्टली फुल्ली परफेक्ट येत नाही, वाकडा तिकडा येतो, मी करायचा छान प्रयत्नच करेन. कुठे गेले सगळेजण? आणि काही जणांनी, हां, मी जाणार आहे गुजरातला. मी माझी फॅमिलीसोबत गुजरातला चालली आहे. गुजरातला जाऊन व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. म्हणजे खे गरबा खेळणार प्लस फॅमिलीचं थोडंसं काम आहे तिथे, माझी family पण आहे, त्यांना पण भेटायचं आहे. मग सगळी कामं एकदा होणार आणि तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ पण घेऊन येणार तिकडनं. आणि मी तिकडनं live जाणार आहे, तर तुम्ही live रोज साडेआठ नऊ दहा वाजेपर्यंत त्या वेळेत मी live जाणार. तर आज जसा मला तुम्ही रिस्पॉन्स देता तसा रोज द्या. नैना मॅडम नमस्कार, कशा आहात तुम्ही? कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ? मस्त आहात ना? अशाच छान राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you. तुम्ही असे छान छान माझे नवीन नवीन सबस्क्रायबर बनत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तुम तुम्ही एक न्यू सबस्क्रायबर बनल्यावरती माझ्या चेहऱ्यावरचा स्माईल बघा. अशी किती सारे सबस्क्रायबर बनल्यावर मी किती खुश असेन.
Thank you. मी छान छान व्हिडिओ तुमच्या लोकांमुळेच बनवू शकते. तुमच्या कमेंटमुळे, तुमच्या लाईकमुळे, तुमच्या व्ह्यूजमुळे मला व्हिडिओ बनवायला छान छान मजा येते. अ, मी उद्यापासून आउटडोअरची व्हिडिओ आणायचा पुरेपूर प्रयत्न करेन. अ, परत प्लीज हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की व्ह्यूज द्या. व्ह्यूजची खूप अपे खूप गरज आहे, कारण की अ, मागच्या एक महिन्यापासून व्ह्यूज खूप खूप कमी येत आहे. व्हिडिओची क्वांटिटी वाढलेली असून तरीसुद्धा का माहिती नाही तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही आहेत का, पण मग तुमच्या अशा अ, म्हणजे ह्या माझ्या चुकीमुळे किंवा ह्या काही गोष्टींमुळे जर व्ह्यूज कमी झाले तर येत्या काही महिन्यामध्ये किंवा काही दिवसांमध्ये माझं चॅनल डेड होऊ शकतं. आणि जेव्हा चॅनल डेड होतं तेव्हा तीन महिन्यापर्यंत ते ॲक्टिव्ह नाही करू शकत, व्हिडिओ नाही टाकू शकत, व्हिडिओ नाही टाकू शकत. मग मला दुसरं चॅनल ओपन करावं लागेल आणि मग परत नव्यापासून सुरुवात राहील. माहिती आहे तुमचा सपोर्ट तिथे राहील, पण तिथे करण्यापेक्षा तुम्ही मला इथे सपोर्ट करा. आयेशा शर्मा मॅडम, हो हो, तुमच्या तुमची मला वाटतं प्रत्येक व्हिडिओला कमेंट राहते माझ्या. तुमच्या सपोर्टमुळे इथपर्यंत आहे, तुम्ही अजून सपोर्ट करत राहा. बाकी सगळ्यांना आता नवरात्रीचे नऊ दिवस खूप एन्जॉय करा. छान दिवस आहेत एन्जॉय करायचे. रात्री जास्त बाहेर वेळ बाहेर राहू नका. तसं वातावरण खराब आहे बाहेरचं, मुलींसाठी खास करून सांगते मी, जास्त वेळ बाहेर राहू नका. family सोबतच जा गरबा खेळायला, family च्या सोबत राहा, एन्जॉय करा family सोबत. आणि मुली मुलींनी आज आत्तापासून जे नऊ दिवस आहेत ह्याच्यातनं चांगली चांगली शक्ती घ्या आणि एक मस्त अशी एकदम ताकदवार स्त्री बनून बाहेर लढायला शिका. हो funny old man, short film बनवा मॅडम. हो नक्की, तुमची रिक्वेस्ट आहे तर आम्ही शॉर्ट फिल्म नक्कीच बनवू. तसं तुम्ही बघत असाल यूट्यूबला जाऊन की नवीन नवीन व्हिडिओ आणायचा काही ना काही प्रयत्न करत असतो. ज्या व्हिडिओमध्ये जास्त व्ह्यूज किंवा लाईक येतात तो व्हिडिओ आम्ही परत त्याच्यावरती अभ्यास करून व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला जसं म्हटल्याप्रमाणे की हो, छान छान व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पण प्लीज तुम्ही फक्त व्ह्यूज द्या, लाईक द्या आणि कमेंट करा. तुमच्या आशीर्वादाने आम्ही नवीन नवीन व्हिडिओज, शॉर्ट फिल्म्स सगळं आणत राहू. हो आयशा मॅम, मी मिनी ब्लॉग पण करू आम्ही. ठीक आहे, सगळ्यांना आता गुड नाईट बोलते आणि परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र. Good night.